सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुला मुलींची केंद्र शाळा वळसंग माजी विद्यार्थी मेळावा 2025 उत्साहात आयोजित होणार आहे. जत तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी मुलांची केंद्र शाळा वळसंग येथे माजी विद्यार्थी मेळावा 2025 या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून येत्या 28 नोव्हेंबर 2025 रोजी हा कार्यक्रम उत्साहात पार पडणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंगाखांद्यावर हा उपक्रम राबवण्यात येत असून ग्रामपंचायत वळसंग, शाळा व्यवस्थापन समिती आणि जिल्हा परिषद केंद्र शाळा यांचा संयुक्त उपक्रम म्हणून हा मेळावा विशेषत्वाने आयोजित करण्यात आला आहे. माजी विद्यार्थ्यांसाठी गौरवाचा क्षण. शाळेने घडवलेल्या असंख्य विद्यार्थ्यांनी आज विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. त्यांच्याशी पुन्हा एकदा नाळ जुळवणे, अनुभवांची देवाणघेवाण करणे आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे योगदान मिळवणे हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. शाळेच्या इतिहास, प्रगती आणि सामाजिक बांधिलकीचा अभिमान वाटावा यासाठी हा मेळावा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कार्यक्रमाचे वेळापत्रक: दिनांक 28 नोव्हेंबर 2025, वार शुक्रवार, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ जिल्हा परिषद मॉडेल स्कूल वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली, शालेय पटांगण वळसंग. माजी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन व प्रेरणा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि पायाभूत सुविधा विकासासाठी त्यांचे सक्रिय योगदान मिळवणे, जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेप्रती असलेली नाळ अधिक बळकट करणे, समाज शाळा समन्वय वाढवणे. या मेळाव्यास गावातील सर्व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे. विविध बॅचीचे विद्यार्थी, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, शिक्षक वर्ग आणि ग्रामपंचायत प्रतिनिधी या सर्वांच्या उपस्थितीची उत्सुकता आहे. माननीय सरपंच, ग्रामपंचायत वळसंग, ग्रामपंचायत अधिकारी वळसंग, मुख्याध्यापक जिल्हा परिषद केंद्र शाळा वळसंग, शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व कार्यकारिणी सदस्य, सर्व विद्यार्थी वर्ग. शाळेच्या उज्ज्वल वाटचालीत आपला प्रत्येकाचा सहभाग मौल्यवान आहे. म्हणूनच सर्व माजी विद्यार्थी बांधवांनी या मेळाव्यास उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करावा अशी विनम्र विनंती आयोजकांकडून करण्यात आली आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.